हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर इथे बघा किती ब्लाऊज पीस मी कटिंग करत आहे. बघा ही टोटल सात ब्लाऊज आहेत. तर पेपर पॅटर्न वापरून आपण सविस्तर कसे पेपर पॅटर्न वापरून आपण कसे ब्लाऊज कटिंग करणार आहे हे सविस्तर मी तुम्हाला सांगते. तुम्हाला तर माहिती आहे माझी डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहे, पण मी अशा ताईंसाठी पेपर पॅटर्न घेऊन आलेली आहे की ज्या ताईंनी क्लास केलेला आहे पण त्यांना ब्लाऊजवर मापं घेता येत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना ब्लाऊज कटिंग करता येत नाही, पण त्यांना शिवता येतो व्यवस्थित असा. तर अशा ताईंसाठी खूप उपयुक्त हा व्हिडिओ आहे. आपण पेपर पॅटर्न वापरून एकदम मस्त असे ब्लाऊज शिवू शकतो. इथे बघा मी पेपर न्यूजपेपरवरतीच पेपर कटिंग केलेला आहे. जर तुम्हाला पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर मी तुम्हाला ते आर्ट पेपरवर कटिंग त्याची देणार आहे. आपल्याकडे सर्व ब्लाऊजचे पॅटर्न तयार आहेत. इथे तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्याच्यावर मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला इझी ते भेटून जातील. व्यवस्थित असे आपण पेपर व्यवस्थित असे आपण पेपर पॅटर्न वापरून कटिंग करू शकतो आणि ब्लाऊज व्यवस्थित असा फिटिंगला शिवू शकतो. व्यवस्थित असे पार्ट सगळे ठेवायचे आणि टाचण्या लावून ठे व्यवस्थित घ्यायच्या त्याला. बाहीसाठी आपण पुढे कपडा एक्स्ट्रा ठेवले. हे बघा नव्वद सेंटीमीटरमध्येच आपले सर्व बसणार आहे. हा मी एक मीटर पण कपडा घेतलेला नाही. व्यवस्थित असं ठेवायचं आणि कटिंग करायचं. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आणि ओपन बाजू पुढल्या साईडला ठेवायची. इथे सविस्तर असं शोल्डरला कटिंग करून घ्यायचं. चेस्ट साईज आपली बघायची, अंगावर बघितली तरी समजते आपल्याला, आणि त्या साईजचा आपण पेपर पॅटर्न वापरणार आहे. इथे हा पेपर पॅटर्न आहे साडेदहा घडीचा. व्यवस्थित असं कट टू कट कटिंग करायचं. एकदम सोप्या पद्धतीत कटिंग होतं, कुठेही वाढवायची गरज पडत नाही. कटिंग करताना लक्षात घ्यायचं की आपण कट टू कट पेपर्स पेपरसोबत कटिंग करायचं, एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचे नाही, कट टू कट कटिंग करायचं. इथे मी सात सात ब्लाऊज कटिंग करत आहे.
आपल्याला ब्लाऊजवर माप घ्यायला नाही आलं तरी पण एकदम फिनिशिंगनं ब्लाऊज आपण शिवू शकतोय. त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की से शेवटपर्यंत बघा. हा आपला कटोरीचा भाग आहे, व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. ब्लाऊज आपले एकदम फिनिशिंगनं येणार. इथं ब्रेसर पट्टी पण व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची. एक्स्ट्रा मार्जिन ठेवायची गरज नाही. एक्स्ट्रा मार्जिन ते आपण पेपर कटिंग करतानाच त्याच्यामध्ये ॲड करूनच घेतलेले असते. इथे बघा सात ब्रेसर पट्ट्याची कटिंग झालेली आहे. आता बाहीसाठी आपण काय करणार आहे, बाही आपल्याला तीन अलग क करायचे आहेत, मोठे स्लीव आहेत त्याचे आणि बाकीचे चार आहेत ते छोटे नॉर्मली सात इंचाचेच आहेत. त्याच्यामुळं मी इथं तीन तीनच बाहीचे अस्तर घेतलेले आहे. व्यवस्थित असं कट टू कट कटिंग करून घ्यायचं. आणि हा हाच पेपर मी छोट्या बाहीसाठी पण यूज करणार आहे. पुढच्या साईडला फोल्ड करायचं आणि छोट्या बाहीसाठी आपण कटिंग टाकणार आहे. पॉईंट घ्यायचा व्यवस्थित असा. इथं बघा सर्व ह्याची कटिंग झालेली आहे. पेपर पॅटर्न वापरून आपण अगदी सविस्तर असे ब्लाऊज शिवू शकतो. कोण कोणीही कटिंग करून द्यायची गरज पडत नाही आपल्याला. पेपर ठेवायचे आणि कटिंग करायचं. चेस्ट साईज अंगावर बघायची आणि कटिंग करायचं. पेपर पॅटर्न हे किती पण वर्ष आहे असं व्यवस्थित असं राहू शकतं ते. टक्ससाठी पॉईंट द्यायचे छोटे छोटे दोन, जेणेकरून आपले ब्लाऊज शिवताना लवकर असे होतात. कटिंग करतानाच व्यवस्थित असं सर्व माप घ्यायचे. आता इथं गळा पण गोल आहे, सर्व ब्लाउजांचे गळे गोलच आहेत. व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. इथे बघा हे आपले मेन फॅब्रिक आहेत. इथे आता छोट्या स्लीवसाठी मी बघा पेपर अगदी थोडासा फोल्ड करून घेतला एक दीड इंचाचा आणि बाही टाकलेली आहे. चार बाही आपल्या छोट्या होत्या म्हणून ते अलग कटिंग केली. आता तुम्हाला मेन फॅब्रिकवर एक ब्लाऊज पीस कटिंग करून दाखवते सविस्तर असा.
व्यवस्थित अशी कटिंग करून घेतली की आपली फिनिशिंगला ब्लाऊज एकदम मस्त असे बसतात. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे सविस्तर असा मी तुम्हाला एक ब्लाऊज कटिंग करून दाखवते, कशा पद्धतीने आपण अस्तर क मेन कपड्यावर ठेवू शकतो. व्यवस्थित असा पाठीचा भाग ठेवायचा, त्यालाच लागून आपण साईड पीस ठेवणार आहे पुढे, जेणेकरून आपल्याला कमी कपड्यामध्ये पण आपला ब्लाऊज पीस कटिंग होऊ शकतो. व्यवस्थित असे पार्ट ठेवायचे आणि टाचण्या लावून घ्यायचे, जेणेकरून आपला कपडा हलत नाही, कटिंग आपली व्यवस्थित होते, कुठेही कमी पडू शकत नाही. कटोरी क्रॉस भागाला ठेवायची म्हणजे व्यवस्थित अशी आपली कटोरी बसली जाते. कटोरी व्यवस्थित नाही ठेवली तर आपला एका कटोरीमध्ये ब्लाऊज चपटा होतो आणि एक कटोरी आपली गोल येते, हे लक्षात ठेवायचं. कटोरी चपटी कशामुळे होते, आपण कटिंग करताना व्यवस्थित केली नसल्यामुळे ती आपल्या एका एका साईडला चपटी बसते आणि एका साईडला गोल अशी शेपनं बसते. ब्रेसर पट्टी काठाला ठेवली तर अगदी व्यवस्थित अशी होते, क्रॉस होत नाही, म्हणून मी इथं काठाला ठेवून कटिंग केलेली आहे. एक एक पीस कटिंग केला असता तर आपल्याला एका पिसाला कटिंग करण्यासाठी पंधरा मिनटं तर लागतात, तर आपल्याला सात पीस कटिंग करण्यासाठी आपल्याला दोन तास अडीच तास सहज लागले असते. पण इथं इझी पेपर कटिंग वापरून मी अगदी पंधरा ते वीस मिनिटात सर्व ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. जर तुम्हाला ब्लाऊजवर मापं घ्यायला ब्लाऊजवर मापं घ्यायला येत नसतील तर घाबरू नका, पेपर पॅटर्न वापरायचे आणि सविस्तर अशी कटिंग करून घ्यायची. इझिली आपण ब्लाऊज शिवू शकतो सर्व कस्टमरचे. इथं तीन तीनच ब्लाऊजचे स्लीव मोठे होते, बाकी चार ब्लाऊजांचे स्लीव सात इंचाचेच होते. व्यवस्थित अशी ठेवून टाचणी लावून घ्यायची म्हणजे आपला दोन्ही साईडला कपडा सेम असा येतो.
व्यवस्थित असं कटिंग केल्यानंतर आपल्याला शिवायला पण वेळ लागत नाही. मेन फॅब्रिकचा गळा कटिंग करायचा नाही, पलटी कर पलटीला शिलाई मारल्यानंतरच तो कटिंग करायचा. इथे बघा, ते मी ब्लाऊज शिवून दाखवलेले आहे तुम्हाला, अगदी फिनिशिंगने ब्लाऊज दिसत आहे. ह्याच चॉकलेटी ब्लाऊजाची मी तुम्हाला पायपिंग कशी करायची ते दाखवले आहे. पायपिंग बघा, सर्व ब्लाऊजांची एकसारखी पायपिंग आलेली आहे व्यवस्थित अशी. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे पायपिंग कशी करायची, ते व्यवस्थित तुम्ही ट्रिक वापरून पायपिंग करू शकता. सर्व ब्लाऊजांची पायपिंग अशी व्यवस्थित गोल अशी आलेली आहे. बघू शकता ब्लाऊज किती फिनिशिंगनं आलेले आहे. कटोरीमध्ये सर्व ब्लाऊज गोल असे आलेले आहेत. पुढचा गळा पण एकदम व्यवस्थित आलेला आहे गोल. ब्लाऊज आपण कटिंग करताना व्यवस्थित कटिंग केली की आपली ब्लाऊजची फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. हे माझे सर्व कस्टमरचे ब्लाऊज आहेत. मी तुम्हाला कटिंग हे माझ्या कस्टमरच्याच ब्लाऊजवर सांगत असते. व्हिडिओला लाईक नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पायपिंग करण्याची ट्रिक नक्की फॉलो करा. आपले ब्लाऊज फिटिंगला अगदी परफेक्ट असे बसणार. ब्लाऊज किती फिनिशिंगने आहेत बघू शकता. सर्व ब्लाऊजांची पायपिंग बघा किती गोल आलेली आहे. फिनिशिंगनं ब्लाऊज शिवल्यानंतर कस्टमरला खूप आवडतात, त्याच्यामुळं आपलं आपण ब्लाऊज फिनिशिंगनं शिवायचा प्रयत्न करायचा. त्याच कस्टमरचे अजून चार ब्लाऊज आलेले आहेत आपल्याकडे शिवायला. याची पण कटिंग तुम्हाला पाहिजे असेल तर मी डायरेक्ट बघा पेपर टाकून करते, ते मी तुम्हाला शेअर करा करते. तुम्हाला तर कटोऱ्यांचे डायग्राम हवे असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हॉट्सअप नंबर मी दिलेलाच आहे, त्याच्यावर मला मेसेज करू शकता. व्यवस्थित असे तुम्हाला कटोऱ्यांचे पेपर पॅटर्न भेटून जातील. खाली खाली तुम्हाला पेपर पॅटर्न कटोऱ्यांचेच हवे असतील तरी मला मेसेज करा, तुम्हाला नक्की त्या भेटून जातील. चला तर मग बाय बाय.